नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, वांग्याच्या भाजीचे, वांग्याच्या भरिताचे खूप प्रकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने करतात आणि वेगवेगळे पदार्थ मिक्ससुद्धा करून पाहतात. तर आपण या पद्धतीने सुद्धा एकदा करून बघूया. चला तर मग वांगे घेतलेले आहेत, पाव किलो छान असे कवळे वांगे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत, छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर कांदा एक घेतलेला आहे, कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे छान पातळ. आणि पातेल्यात जे पाणी पाहिलेलं आहे तर वांग्याचं पाणी आहे. वांगे दिसायला इतके सुंदर दिसतात आणि त्यात इतकं घाण पाणी निघतं. तर काय केलेलं आहे, पाण्यामध्ये वांगे टाकलेले आहेत, त्यात थोडेसे हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि नंतर वांगे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ, त्यामुळे इतकं घाण पाणी निघालेलं आहे. चला तर मग कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकून झाल्याच्या नंतर जिरे घातलेले आहेत, एक कांदा उभा चिरून घातलेला आहे आणि कांदा छान असं पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे, म्हणजे लवकर फ्राय पण होतो आणि खाते वेळेस पण कचकच लागत नाही. आता या उभ्या फोडी चिरून घेतलेल्या आहेत, कांदा फ्राय झाल्याच्या नंतर त्यात टाकलेले आहेत. थोडासा लालसर कांदा होऊ द्यायचा आहे, जास्त काळा पण नाही. सिंपल पद्धत आहे, खूप भन्नाट लागतं. यामध्ये हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही सांबार मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा घालू शकता, फार छान लागतो बरं का. आणि डब्याला पण मुलांना देता येतो आणि एकदम झटकीपट, पाण्याचा एक थेंबही न वापरता, वांगी न भाजता एकदम छान असं चविष्ट भरीत तयार झालेलं आहे. हे बघा, 5च मिनिटात वांग्याच्या फोडी छान शिजलेल्या आहेत. आता थोडंसं उलटण्याच्या मदतीनं काय करायचं, आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. छान असं मॅश करून घेतल्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एकदा अशा पद्धतीनं भरीत करून बघा तुम्ही, इतकं भन्नाट लागतं ना, खूप भारी लागतं. भाकरीसोबत तर अप्रतिम, याची चव सांगता येत नाही, इतकी भारी चव येते. आणि हे लोखंडाच्या कढईत घेतलेला केलेलं आहे. ज्यांना वांगी भाजायचा कंटाळा येतो किंवा त्याचं सालं काढण्याचा कंटाळा येतो, त्यांनी अशा पद्धतीनं जरी भरीत केलं ना, फार छान लागतं खायला आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. ज्यांचे मिस्टर ड्युटीला जातात, मुलं शाळेत जातात, त्यांना डब्यातसुद्धा देता येते. एकदम झटकीपट 5च मिनिटात तयार होतं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या पद्धतीने एकदा वांग्याचं भरीत करून बघा, खूप भारी लागतं. आणि नंतर कमेंट करून सांगा की कसं झालेलं आहे. एकदम सिंपल रेसिपीज असतात आपल्या, जास्त काही मसाले वापरत नाही, काय नाही. आता ही किचन टिप्स आहे, कशी वाटली ही किचन टिप्स नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, आवडल्यास शेअर नक्की करा.